गावाच्या मुख्य रस्त्यालगत असलेली विद्युत पेटी मोठ्या प्रमाणात नादुरुस्त आणि उघड्या तारांसह धोकादायक अवस्थेत होती. शॉक लागण्याचा धोका, अपघाताची शक्यता यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. डहाणू तालुक्यातील वानगाव जवळील कापसी सिद्धार्थ नगर येथे गेल्या अनेक दिवसांपासून धोकादायक अवस्थेत उभी असलेली विद्युत पेटी अखेर बदलण्यात आली. राष्ट्रीय पॅन्थर आघाडीच्या सतत पाठपुराव्याला हे यश मिळाले असून स्थानिक ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. सिद्धार्थ नगर हे वानगाव स्टेशनच्या अगदी लगत असलेले गाव असून दररोज शाळकरी विद्यार्थी, शेतकरी, कामगार यांची मोठ्या प्रमाणात वर्दळ या मार्गावर असते. गावाच्या मुख्य रस्त्यालगत असलेली विद्युत पेटी मोठ्या प्रमाणात नादुरुस्त आणि उघड्या तारांसह धोकादायक अवस्थेत होती. शॉक लागण्याचा धोका, अपघाताची शक्यता यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. अनेक दिवसांपासून ही स्थिती सुरू होती, मात्र कोणतीही कारवाई होत नव्हती. या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देत 8 जुलैला राष्ट्रीय पॅन्थर आघाडीचे लोकसभा अध्यक्ष विनायक जाधव यांच्या नेतृत्वाखाली महावितरण वानगाव वितरण केंद्र यांना निवेदन सादर करण्यात आलं होतं. निवेदन दिल्यानंतरही काम लांबणीवर टाकलं जात असल्याने सतत पाठपुरावा सुरू ठेवण्यात आला. सततच्या पाठपुराव्याला यश मिळत 7 ऑगस्टला धोकादायक विद्युत पेटी अखेर बदलण्यात आली. ही कारवाई विनायक जाधव यांच्या उपस्थितीत व महावितरणाचे कर्मचारी कृष्णा धांदे यांच्या सहकार्याने पार पडली. या कामामुळे गावातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत राष्ट्रीय पॅन्थर आघाडीचे आभार मानले. ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही मोठी कामगिरी ठरली आहे. News police reporter Shivprasad कांबळेसह कॅमेरामॅन कल्पेश खरात, डहाणू.
मौजे कापशी वाणगाव येथे ट्रान्सफॉर्मरजवळ इथली DP ही जळाली होती. त्याच्यामुळे वारंवार फ्यूज उडून लाईट ये जा करत होती. त्यामुळे ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, विद्यार्थी वर्गांना गैरसोय होत होती. राष्ट्रीय पॅन्थर आघाडी संघटनेतर्फे महावितरण कंपनींना निवेदन देण्यात आले होते नवीन DP बदलण्याबाबत. त्या अनुषंगाने राष्ट्रीय पॅन्थर आघाडी संघटनेच्या प्रयत्नांना यश आले आणि आज वाणगाव कापशी येथे नवीन DP लावण्यात येत आहे. वाणगाव येथील सोनटक्के साहेब यांनी त्यांना आम्ही काल फोनवर सांगितलं असता ताबडतोब त्यांनी कारवाई केली आणि कृष्णा धांडे म्हणून आमचे कृषीचे वायरमॅन आहेत, ते वारंवार सेवेसाठी उपलब्ध असतात आणि त्यांच्यामार्फत आज DPचं काम चालू आहे. मी त्यांचे संघटनेतर्फे विशेष आभार मानतो.